हॅलो, चालू केलं. हॅलो, नमस्कार. आपण घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी सिंगल सिंगल काय याच्यात 4-4 5-5 कलर, सिंगल 4-4 5-5 कलरच्या अशा नवनवीन व्हरायट्या आपण तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, त्या पण एकदम डिस्काउंट रेटमध्ये. ही साडी आहे 600 रुपयाला, तुम्हाला ही पडणार आहे डिलिव्हरी विथ डिलिव्हरी 450 रुपये. स्क्रीनशॉट मारा, स्क्रीनशॉट मारा, मला टाका. या टाईप अतिशय सुंदर अशी डिझाईन आणलेली आहे तुमच्यासाठी. साडी बघू शकता तुम्ही. पदर येणार आहे, अतिशय सुंदर पदर आहे. साडीची डिझाईन बघून घ्या, एक नंबर साडी, पूर्ण जरी बॉर्डर, गोल्डन बुट्टी. साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 600 रुपये आणि तुमच्यासाठी किंमत ठेवलेली फक्त आणि फक्त 450 रुपये विथ डिलिव्हरी. किती? 450 with delivery. लवकरात लवकर स्क्रीनशॉट मारा. कलर दाखवून देतो तुमच्यासाठी, जो कलर पाहिजे तुम्हाला सांगा, होम डिलिव्हरी होऊन जाईल तुम्हाला. पेमेंट पहिले टाकावं लागेल हा, cash payment. Green colour, Paithani colour, maroon colour. Colour chart पण एकदम सुंदर आहे बघा. कलर चार्ट कसा आहे, एकदम सुंदर. सगळ्या साड्या अशा येणार आहे. नेव्ही ब्ल्यू, मरून कलर, जरी मरून कलर आहे तर दोन डिझाईन आहे आपल्याकडे. मरून कलरमध्ये दोन डिझाईन आहे. जी डिझाईन पाहिजे तिचा स्क्रीनशॉट मारा. साडी पोच. ग्रीन कलर खाली जो मी ओपन केलेला आहे त्यात एक डॉलर बुट्टी आणि एक मोर बुट्टी, दोन प्रकारची बुट्टी होती. बघू शकता तुम्ही, पूर्ण रेंज आहे, पूर्ण रेंज बघा आणि ऑर्डर करा. साडी नाईस साडी, एकदम नाईस साडी. ज्या बाईने नेसली, पल्लू बघा, एकदम सुंदर असा पल्लू आहे साडीचा. Okay, thank you. All over बुट्टीमध्ये दुसरी साडी आणलेली आहे आपण, पार्टीवेअरमध्येच आहे. नवरीसाठी, कोणाला पण आता लग्न सीझनच्या हिशोबाने वापरू शकता तुम्ही. साडीवर जी आहे ना मोठी अशी झाडाची बुट्टी आहे तिच्यावर. पदरला एकदम गोंडे छान असे. हा पदर आहे, ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. साडी बघू शकता तुम्ही, सुंदर साडी आहे. पदर, ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसला लेस येणार आहे. मध्ये पूर्ण साडी येईल. मोठी बुट्टी आहे. साडीची किंमत किती आहे? 1100 रुपये. आणि आपण डिस्काउंटमध्ये ठेवलेली आहे तुम्हाला विथ डिलिव्हरी चार्जेस सहित 850 रुपये. 850 रुपये साडी तुम्हाला घरी येऊन पोहोच होणार आहे साडी. या साडीत फक्त दोन कलर आहे. एक रेड कलर आहे, गोल्डन पदर पूर्ण, आणि हा एक आहे मस्त एक मोरपंखी कलर आहे. दोन्ही पण कलर छान आहे बघा, दोन्ही पण कलर एकदम मस्त आहे. मोरपंखी पाहिजे का हा पाहिजे? 850 रुपये. लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, बुक करा. जो कलर पाहिजे तो भेटून जाईल. खाली आपला नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर. व्हॉट्सअप नंबरनेच ऑर्डर टाका, Online पेमेंट करा, साडी तुम्हाला पोहोचेल. पदर इन लाईनिंगचा, गोल्डन जरी पट्टीवाला, मोरपंखी कलर दिसायला एकदम मस्त आहे. 5 कलर होते, 2 कलर राहिलेले फक्त, त्याच्यामुळे तुम्हाला डिस्काउंटमध्ये 850 रुपये देऊन जाणार आहे फक्त. किती? 850 रुपये. एक मरून कलर रेड आहे, डार्क रेड, आणि एक मोरपंखी डार्क. ओके.